Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नेवासा तालुक्यातील गणेशवाडी इथे ऊद मांजराच्या हल्ल्यामध्ये दोन महिला जखमी झाल्याची घटना घडली आहे. दुपारच्या वेळी घरामध्ये सहा महिन्यांच्या बाळासह दोन महिला आराम करत होत्या. अचानकपणे बाहेरील दरवाजामधनं ऊद मांजर घरामध्ये येऊन सुनीता महेश लोहकरे आणि शोभा नारायण लोहकरे या दोन महिलांना चावा घेत त्यांना जखमी केलं. दैव बलवत्तर म्हणून लहान मूल सुखरूप राहिलं. प्रसंगावधान राखत शोभा लोहकरे यांनी त्याला बाथरूममध्ये बंद केलं. वन विभागास कळवलं असता दोन अधिकारी येऊन तेथील उपस्थित लोकांना दरवाजा तुम्ही उघडा, आम्ही बघतो, त्याला बाहेर सोडून देऊ, ते निघून जाईल असा सल्ला दिला. तसेच आमच्याकडे माणूस नसल्यानं आम्ही त्याला पकडू शकत नाही असं सांगत त्या ठिकाणावरून त्यांनी काढता पाय घेतला. जर त्याला मोकळं सोडलं तर ते वस्तीमध्ये इतर नागरिकांना चावा घेऊन एखाद्याचा जीव पण घेऊ शकतं. त्यानंतर रात्री उशिरा नेवासा येथील वनविभागाचे राहुल सिसोदे, ज्ञानदेव गाडे आणि नगर इथून कर्मचारी आल्यानंतर त्याला पकडून निसर्गाच्या सानिध्यात मोकळं करण्यात आलंय. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.